नमस्कार. आई आज डब्याला भाजी पोळी नको गं, वेगळं काहीतरी दे, असं वाक्य प्रत्येक घरात नेहमी ऐकायला येतं. तर इथे आपण आज अशाच हेल्दी आणि टेस्टी टिफिन recipe पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे अशा सोप्या रेसिपी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे मी एक काकडी घेतलेली आहे, तिची साल काढून किसणीच्या मदतीने व्यवस्थित अशी मी किसून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस आपण काकडी किसतो तर किसण्याच्या अगोदर काकडी थोडी टेस्ट करायची आहे. कधी कधी काय होतं, काकडी कडू असते, त्यामुळे जर आपण तशीच काकडी वापरली तर थालीपीठही कडू होऊ शकतं. त्यामुळे काकडी आधी टेस्ट करायची आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा ओवा ॲड केलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी जिरे ॲड केलेली आहे, तर थोडंसं हिंग ॲड केलेलं आहे. त्यानंतर खूप सारं लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या मी अशा जाडसर वाटून घेतलेल्या आहे. मिरची ॲड करणं ऑप्शनल आहे, नाही केली तरी चालेल. तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात कमी जास्त किंवा स्किप करू शकता. त्यानंतर पाव चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर काकडीचं पाणी असतं त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करत आहे. जर पाणी ज्यावेळेस आपण पीठ मळतो जर पाण्याची आपल्याला गरज वाटली तरच थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, परंतु पहिल्यांदा आपल्याला हे काकडीच्या पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम थोडंसं पाणी मी ॲड करत आहे आणि इथे आपल्याला पिठाचा एकदम घट्टसर असा गोळा, तर इथे घट्टसर असा गोळा तयार करायचा नाही आहे, तर थालीपीठ तयार करता येईल अशा प्रकारे पातळ पीठ बनवायचे आहे. आणि जरी घट्टसर झाले तरी काही हरकत नाही, आपण थालीपीठ बनवताना हाताला थोडं पाणी घ्यायचं आहे आणि थालीपीठ बनवायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं पीठ इथे आपले तयार झालेलं आहे. इथे मी पोळपाट घेतलेला आहे, त्यावर एक सुती कपडा ओला करून घेतलेला आहे, हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. आणि आपण जे थालीपीठ तयार करण्यासाठी पीठ तयार करून घेतलं होतं त्यातून एक अशा प्रकारे मी गोळा घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं थालीपीठ इथे तयार करून घेत आहे. ज्या प्रमाणात आपल्याला थालीपीठ पाहिजे त्या प्रमाणात इथे थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. तर थालीपीठ हे चपाती आणि भाकरीपेक्षा थोडंसं जाड असतं, तर इथे मध्यम आकाराचं थालीपीठ मी बनवून घेत आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला थालीपीठाला व्यवस्थित असे छिद्र पाडून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळेस थालीपीठ भाजतो त्यावेळेस एकसारखं सर्व साईडनी भाजलं जातं. त्यानंतर इथे मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. पॅन व्यवस्थित असा गरम करून घेतलेला आहे आणि त्याला सर्व साईडनी तेल लावून घेतलेलं आहे. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला तव्यावर हे थालीपीठ ॲड करायचं आहे. आणि आपण सुती कपडा वापरल्यामुळे थालीपीठ तव्याला बिलकुल पण चिटकत नाहीये. आपण थालीपीठाला ज्या ठिकाणी होल पाडले आहे त्या ठिकाणी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेल सोडायचं आहे आणि खरपूस असं आपल्याला थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. साधारणतः 1 मिनिटानंतर हे थालीपीठ पलटी करायचं आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात ऑइली खात नसाल तर कमी प्रमाणात तेल लावलं तरी चालेल. तर इथे पाहू शकता 1 मिनिटानंतर मी ते थालीपीठ पलटी करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे थालीपीठ मध्यम आचेवर व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. एकदम कमी गॅसवर भाजायचं नाही आणि एकदम मोठ्या गॅसवरही भाजायचं नाही, मध्यम गॅसवर आपल्याला हे थालीपीठ खरपूस भाजून घ्यायचं आहे.
थालीपीठ खरपूस भाजून झाल्यानंतर दोन्ही साईडनी तूप लावून घ्यायचे. तूप लावल्यामुळे काय होतं की थालीपीठाची चव अजून वाढते. तर अशा प्रकारे हे थालीपीठ तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. टोमॅटो केचप बरोबर खूप सुंदर लागतं हे थालीपीठ. टिफिन रेसिपीचा इथे आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत. तर इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक छोटा टोमॅटो आणि कांदा बारीक कट करून यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. तसेच पाव चमचा हळद आणि पाव चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे. तसेच पाव चमचा जिरे ॲड केलेले आहे. अर्धा चमचा इथे मी धना पावडर ॲड केलेली आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर हे मसाले ॲड केल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, हे सर्व मसाले व भाज्या पिठाला लागले जातील. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गाजर, शिमला, बीट ॲड करू शकता. तर हे मसाले ॲड केल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही अंदाजे पाणी ॲड करू शकता. आपण बेसनाची पोळी तयार करताना ज्याप्रमाणे पिठाचं बॅटर तयार करतो त्याच प्रमाणात याचं बॅटर तयार करायचं आहे. परंतु कसं असतं, काही नवशिके असतात किंवा पहिल्यांदाच असे काही वेगळं तर करून पाहत असतील तर त्याच्यासाठी मी इथे पाण्याचं प्रमाण सांगत आहे. साधारणतः मला एक वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी लागलं. त्यानंतर इथे परफेक्ट असं आपल्या इथं बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे एक मी मिरची घेतलेली आहे, ती बारीक कट करून घेतलेली आहे आणि यामध्ये ॲड करत आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. तर मिरची टाकून घेतल्यानं पुन्हा पुन्हा एकदा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे व एकदम परफेक्ट असं इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. फक्त काय करायचं आहे, जोही तवा घेताल तो व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे आणि सर्व साईडनी तेल लावून घ्यायचं आहे. आणि तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला ज्या प्रमाणात पराठा बनवायचा आहे त्या प्रमाणात आपल्याला बॅटर ओतून घ्यायचा आहे आणि पराठा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पराठा तयार झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर पराठा पलटी करून घ्यायचा आहे. तर इथे जे गॅसची फ्लेम आहे मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिट पराठा व्यवस्थित असा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पराठा पलटी करून घ्यायचा आहे. फक्त पराठा पलटी करत असताना काय करायचं आहे की ज्या कडा आहेत त्या पराठ्याच्या सैल करून घ्यायच्या आहेत आणि पराठा ज्यावेळेस आपण पलटी करतो त्यावेळेस वरच्या साईडने अशा प्रकारे हात लावायचा आहे आणि मग पराठा पलटी करून घ्यायचा. म्हणजे पराठा काय होतो, पलटी करत असताना मोडत नाहीये. त्यानंतर दोन्ही साईडनी व्यवस्थित असं तेल लावून खरपूस हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडनी खरपूस हा पराठा भाजून झाल्यानंतर पराठ्यावर तुपाची धार सोडायची आहे. ह्या पराठ्यामध्ये तुपामुळे ह्या पराठ्याची चव खूप वाढते. तर तुम्ही ह्या मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा संध्याकाळच्या जेवणालाही तुम्ही हे पराठे बनवू शकता. खूप सुंदर लागतात. टोमॅटो केचप बरोबर तुम्ही खाऊन मुलांना खाऊ शकता, तसेच मुलांनाही देऊ शकता.
टिफिन recipe चा आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. तर इथे मी काय केलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने इथे मी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करून पातळ असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी यूज करायचं नाही, नाहीतर काय होतं की पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि एकदम पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि जरी गाठी तयार झाल्या तर काय करायचं आहे, गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. तयार झालेले मिश्रण झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट साईडला ठेवायचं आहे. तर इथे मी एक छोटंसं गाजर किसून घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. तर ह्या सर्व भाज्या आपल्याला काय करायचं आहे की ह्या बॅटरमध्ये ॲड करायच्या आहेत. आणि काय होतं, आपण ज्यावेळेस ह्या भाज्या ह्या बॅटरमध्ये ॲड करतो तेव्हा हे मिश्रण जरा काय होतं घट्ट होऊ शकते, त्यामुळे आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी ॲड करून आपण पातळ असं याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे, ऑप्शनल आहे, नाही केली तरी चालेल. तर अशा प्रकारे एकदम परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे आपलं डोसा तयार करण्यासाठी. इथे मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, तो व्यवस्थित असा गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला सर्व साईडनी तेल लावून घेतलेलं आहे. आणि मला असं वाटतं की चमच्याने बॅटर ओतण्यापेक्षा असं जर फुलपात्राने बॅटर ओतलं तर परफेक्ट असा आपल्या इथं डोसा तयार होतो. तर हा डोसा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, हाय फ्लेमवर भाजायचा नाही आहे. तर इथे पाहू शकता 2 मिनिटानंतर वरची बाजू जी आहे ती थोडीशी कोरडी झालेली आहे. साईडनी थोडंसं तेल लावायचं आहे आणि वरच्या साईडनी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. डोशाच्या ज्या कडा आहेत त्या सैल करून घ्यायचा आहे, डोसा पलटी करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असा कलरफुल आपला डोसा तयार झालेला आहे. इथे पाहू शकता डोशाला कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि जाळी खूप सुंदर आलेली आहे. तर अशा प्रकारे परफेक्ट असा इथे आपला डोसा तयार झालेला आहे. तर हा डोसा तयार करण्यासाठी फक्त 2 ते 3 महत्त्वाच्या टीप आहे. म्हणजे जे आपण बॅटर तयार करणार आहोत ते पातळ करायचे, म्हणजे डोसा एकदम जाळीदार होतो. आणि डोसा तयार करत असताना आपण जो पॅन घेणार आहोत तो एकदम गरम करायचा आहे. सर्व साईडनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर भाजायचा नाही, तर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तसेच यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा भाज्याही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता. अशा प्रकारे इथे मी सर्व डोसे तयार करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तांदळाच्या पिठाचे डोसे तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यालाही तुम्ही बनवू शकता. टिफिन recipe तला इथे आपण चौथा प्रकार पाहणार आहोत. तर इथे मी 4 ब्रेड स्लाइस घेतलेले आहे, त्याला व्यवस्थित असं बटर लावून घेणार आहे. तुम्ही ज्या प्रमाणात बटर खाता किंवा तुम्हाला ज्या प्रमाणात बटर आवडतं त्या प्रमाणात बटर लावू शकता. त्यानंतर ब्रेडच्या 2 स्लाइसला इथे मी टोमॅटो केचप लावून घेतलेले आहे आणि 2 स्लाइसला हिरवी चटणी लावून घेतलेली आहे. तर इथं ग्रीन चटणी तुम्ही पुदिन्याची करू शकता किंवा कोथिंबीरीचीही करू शकता.
त्यानंतर इथे मी काकडीचे स्लाइस करून घेतलेले आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ब्रेडवर ते ठेवून घ्यायचे आहे. तसेच टोमॅटो आणि शिमला मिरची कट करून घेतलेली आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेही ब्रेड स्लाइसवर ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर चिमूटभर चाट मसाला आणि चिमूटभर मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर सँडविचमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं तर ते म्हणजे चीज. तर मी अशा प्रकारे एक चीजचा क्यूब घेतलेला आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं किसून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे भरपूर असं चीज वापरल्यानंतर टोमॅटो केचपची जी स्लाइस आहे ती दुसऱ्या स्लाइसवर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे स्लाइसेस आहेत ब्रेडचे ते आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. इथे एक मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. तर त्या पॅनला व्यवस्थित असं बटर लावून घेतलेलं आहे. बटर लावून घेतल्यानंतर ब्रेडच्या ज्या स्लाइस आहेत त्या व्यवस्थित अशा तव्यावर ठेवायच्या आहेत आणि ब्रेडच्या वरच्या साईडला बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला 1 ते 1.5 मिनिट मंद आचेवर खरपूस असे ह्या स्लाइस भाजून घ्यायच्या आहेत. तर 1.5 मिनिटानंतर झाकण काढून स्लाइस पलटी करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं एकसारखं आपलं सँडविच तयार झालेलं आहे, भाजले गेलेलं आहे. तर ब्रेड स्लाइस पलटी केल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून ब्रेडची दुसरी बाजू व्यवस्थित अशी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. 1.5 मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून पाहायचे आहे की ब्रेड व्यवस्थित भाजले गेलेले आहे की नाही. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडनी व्यवस्थित असं आपले हे स्लाइस भाजले गेलेले आहे आणि एकदम परफेक्ट असं आपले इथे सँडविच तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे एकदम परफेक्ट आणि सोप्या पद्धतीने इथे सँडविच तयार झालेलं आहे. तर मी दोन्ही सँडविच इथं तयार करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे इथे आपण हेल्दी आणि टेस्टी अशा टिफिन recipe पाहिलेले आहेत. एकदा घरी नक्की ट्राय करून पाहू, मुलांना नक्की द्या, मुलं नक्की आवडीने खातील व मला कमेंट करून नक्की सांगा की रेसिपी कशी झाली आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल अशा सोप्या रेसिपी तुम्हाला इथे पाहायला मिळतील.